पोह्यापासून कांदे पोहे न बनवता पोह्याचा चटपटीत असा नाश्ता आज आपण बनवणार आहोत. हे पहा, मुलांच्या टिफिनसाठी किंवा असंही खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो, नक्की ट्राय करून बघा. एक वाटीभर पोहे घेतलेत मी. आता हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडंसं एक्स्ट्रा पाणी ठेवायचं त्यात. याच्यामध्ये मी 4 चमचे तांदळाचे पीठ टाकलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर रवा वापरू शकता, म्हणजे अर्धी वाटी साधारण पीठ टाकायचे आणि 1 चमचाभर दही. पोह्यामध्ये थोडंसं पाणी होतं, त्यातच आता हे भिजून घ्यायचं आहे. हे पहा, या प्रकारे एक 5 मिनटं आपण झाकून ठेवूया. 5 मिनटानंतर पोहे पूर्ण पाणी शोषून घेतील. त्याच्यानंतर त्यात थोडीशी कोथिंबीर आणि मीठ टाकले चवीनुसार. आता याला घट्ट असं भिजवून घ्यायचं हाताने, किंवा मग तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. हव्या त्या आकारामध्ये आपण हे नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, या प्रकारे आता संपूर्ण आपलं तयार होऊन झालं आहे. गोल गोलही करू शकता तुम्ही, अगदी छान मऊ होतात. याला एक 5 मिनटं स्टीम करून घेऊया. जसं आपण ढोकळे किंवा इडली उकळून घेतो ना, त्याच प्रकारे एक 5 मिनटं याला छान वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, 5 मिनटानंतर याचा हलका रंग बदलला आहे आणि पूर्ण शिजून झालेत. याला आता आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. तर थोडीशी मोहरी, अर्धा चमचा आणि चमचाभर जिरं टाकायचे. 2 चमचे मी तीळ घेतलेत. आता याच्यामध्ये तुम्ही भाज्याही टाकू शकता, खूप भरपूर भाज्या टाकूनही फोडणी देऊ शकता, पण मी फक्त इथं लाल तिखट आणि सांबर मसाला टाकला आहे. एक 1.5 चमचा सांबर मसाला घ्या, थोडासा कढीपत्ता. ह्याला मस्त अशी सांबर राईस खाल्यासारखी टेस्ट येते. याला छान फ्राय करायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आपण आताही घातलं होतं, त्यानुसार तुम्ही मीठ घाला. आता छान कढीपत्ता हे सगळं फ्राय झाल्यानंतर हे पहा, या प्रकारे त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. टिफिनसाठी मस्त बनतो हा झटपट आणि टेस्टी असा नाश्ता. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता नाश्ता तयार आहे. एक 5 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, 5 मिनटानंतर मुलांना नक्कीच आवडेल. कमेंट्समध्ये मला कळवायला विसरू नका. Thank you.